नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज गणपती बाप्पासाठी स्पेशल बनवणार आहे उकडीचे मोदक. तर हे बघा, त्याच्यासाठी 1 कप तांदूळ घेतलेले आहे मी. तांदूळ असे स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून असे कॉटनच्या कपड्यावरती असे सुकत घालायचे. हे बघा, आपले तांदूळ जे आहे ते 1-2 घंट्यानंतर असे छान असे सुकलेले आहे. मग आता हे तांदूळ जे आहे तर हे मिक्सरमधून काढायचे. याचं पीठ करायचं आहे आपल्याला बारीक. हे बघा, आता याचं पीठ जे झालेलं आहे तर ते चाळणीनं पण चाळून घ्यायचं की एकदम आपल्याला असं बारीक पीठ पाहिजे, जाड नको आहे. तर हे बघा, एकदम असं बारीक पीठ झालेलं आहे. आता 1 कप पीठ आहे हे, अर्धा कप दूध आहे आणि अर्धा कप पाणी आहे आणि चवीनुसार मीठ वापरणार आहोत आपण. याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि अर्धा कप दूध आहे आणि 1 कप जे आहे 1 कप पीठ आहे. थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि या पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. 1 चमचा तूप टाकायचं त्याच्यामध्ये आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला याची ना उकड घ्यायची आहे, म्हणजे आपण खिशी जसं घेतो ना तांदळाची तशी घ्यायचं आहे. हे पीठ याच्यामध्ये एक असं टाकून द्यायचं एकदम आणि नंतर असं लाटण्याचे यांना असं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून त्याच्यावरतून असं झाकण ठेवून द्यायचं आणि तसंच गॅस बंद केल्यानंतर 5 मिनटं तसंच राहू द्यायचं आणि नंतर काचेच्या भांड्यामध्ये घ्यायचं याला मळायला, कारण की काचेच्या भांड्यामध्ये मळल्यानंतर म्हणजे असं काळं वगैरे पीठ होत नाही त्याच्यामुळं. हे बघा, असं याला फुलपात्राला पण मी असं तूप लावून घेतलं आणि तूप लावून घेऊन मग असं आपल्याला गरम असल्यामुळं हातानं तर मळता येणार नाही, त्याच्यामुळं असं याच्या साहाय्याने असं मळायचं. आता थोडंसं आपलं पीठ थंड झालेलं आहे, त्याच्यामुळं असं हाताने एकजीव करून असं मळून घ्यायचं. त्याच्यानंतर मी असं पॅन ठेवला गॅसवरती आणि त्याच्यामध्ये 1 चमचा अशी खसखस टाकली. खसखस चांगली भाजू द्यायची. खसखस भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता गूळ जो आहे गूळ टाकणार आहोत. तर हे बघा, मी गूळ घेतलेला आहे, गूळ पावडर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. तर सगळं म्हणजे मिश्रण जे आहे तर 1 कप झालं पाहिजे अशा प्रमाणामध्ये घ्यायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. इलायची पावडर पण टाकली त्याच्यामध्ये. आणि हे बघा, आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला मोदक बनायला घ्यायचे आहे, त्याच्यामुळं अशी एकसारख्या आकारामध्ये असे करून घ्यायच्या लाट्या आणि नंतर असे पुरी यंत्रणा आहे तर पुरी यंत्रणा असं प्रेस करून घ्यायचं त्याला. खाली थोडंसं तूप लावायचं जेणेकरून की चिटकल्या नाही गेलं पाहिजे.
हे बघा, अशी छानपैकी त्याची अशी पुरी तयार झालेली आहे. तुम्ही असं हाताना पण बनवू शकता आणि साच्यामध्ये पण बनवू शकता. जर तुम्ही हाताना बनवणार असाल तर तेव्हा अशी डिझाईन घ्यायची. हाताना बनवताना त्याला अशा कळ्या पाडायच्या आणि मध्ये त्याच्यामध्ये असं सारण भरायचं आणि सारण भरून असं त्याला बंद करून घ्यायचं. हे बघा, आता हा झाला आहे आपला उकडीचा मोदक तयार. आणि दुसरा जो आहे तर हे बघा साच्यामध्ये पण करता येतो. हे बघा, साच्यात सगळ्या साच्याला अगोदर तूप लावून घ्यायचं आणि सगळ्या साईडनं जे आपण मध्ये टाकली लाटी ना ती सगळ्या साईडनं अशी प्रेस करून घ्यायची आणि नंतर असं मध्ये सारण भरायचं. मध्ये सारण भरून परत नंतर वरच्या साईडनं पण आपल्याला जो हे आहे पीठ आहे ते वरतून पण असं लावून घ्यायचं, जेणेकरून की सगळ्या साईडनं असं पॅक होऊन जाईल. हे बघा, हा पण किती छान झालेला आहे मोदक. तुम्हाला जसे आवडतात तुम्ही तसे करू शकता. तर आपले जे मोदक आहे ते करून रेडी झालेले आहे. आता याला परत एक वेळेस आपल्याला उकड घ्यायची आहे, म्हणजे वाफ द्यायची आहे. त्याच्यासाठी मी खाली कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. उकळतं पाणी आहे खाली, वरतून चाळणी ठेवली आणि त्याच्यावरती असे मोदक ठेवून द्यायचे आणि छानपैकी त्याला 5 मिनटं तरी अशी वाफ येऊ द्यायची की जेणेकरून ते उकडल्या गेले पाहिजे. म्हणजे अगोदरचं पण आपलं ते पीठ उकडलेलंच आहे, पण नंतर पण असं उकडू द्यायचं, वरतून असं झाकण ठेवायचं आणि त्याला उकडू द्यायचं. हे बघा, आपले छानपैकी अशी मोदक जे आहे उकडलेले आहे आणि किती छान दिसू लागले बघा. तर त्याच्यावरती असं तूप टाकायचं किंवा तुम्ही केशर असेल तर केशरची पण एक एक अशी काडी लावू शकता त्याला. उकडीचे मोदक जे आहे आपले तर करून रेडी झालेले आहे. हे बघा किती छान झालेले आहे. मध्ये पण असं थोडंसं तूप टाकायचं. तर आज गणपती बाप्पासाठी स्पेशल उकडीचे मोदक बनवलेले आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि जर काही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.